तर धाराशिवमधील या मोर्चामधून संदीप क्षीरसागर यांनी देखील हल्लाबोल केलाय. वाल्मिक कराडला धनंजय मुंडे वाचवतायत, धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतल्याशिवाय गप्प बसणार नाहीत असं क्षीरसागर म्हणालेत. अजूनही वाल्मिक कराडवर मकोका लावण्यात आलेला नाही.
मी प्रामाणिक आणि तळमळीने सांगतो की ह्या गोष्टीमध्ये कोणतंही राजकारण आणणार नाही आणि आपल्या सोबत जोपर्यंत जे हे मास्टर माइंड वाल्मिक कराड आणि ज्यांना संरक्षण देण्याचं काम हे धनंजय मुंडे साहेब करतात, त्यांचा राजीनामा घेतल्याशिवाय आपण कुणी शांत बसायचं नाही. आणि हे जे कुटुंब आहे ह्यांच्या ज्या मागण्या आहेत किंवा सूर्यवंशी कुटुंबाच्या मागण्या आहेत, त्यांनी तर ती देणगी सुद्धा नाकारली, फक्त त्यांची न्यायाची भूमिका आहे.